गरजेचं माझ्यावरती राजू शेट्टी साहेबांनी एकदम खर्चा टीका केली आणि त्यांच्याकडून ती अपेक्षा नव्हती हो मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांच्या मदत मागायला गेलो एक मध्यस्थी होते त्यांनी मदत मागायला गेल्यानंतर मला अपेक्षा होती शेतकऱ्याचं मुलाला देतील खरं त्यांनी मला न करता एका कारखान्याच्या मालकाला त्यांनी मदत केली आणि हे जग जाहीर आहे ते विचारून घ्या मध्ये शेतकऱ्याच्या मुलाला मदत करतात की कारखान्याला मदत करतात ते अख्ख्या संघट विधानसभेच्या सर्व आपल्या नागरिकांनी पाहिलं <laughs> दुसरा एक नेत्याने सांगितलं की हा कोल्हापूरच्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोलले की तळवे चालतो देवेंद्र फडणवीस साहेबांचे बरेच वेळा मला राजू शेट्टींच्या बोलण्यात आलं की देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करतो लक्षात असू द्या हा भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्याचा पक्ष आहे इथं घराणशाही तर बिलकुल नाहीये जिथं काम करतो त्या कार्यकर्त्याला संधी प्राप्त होते मला याच्या पुढे तुम्ही जशी टीका केली राजू साहेबांनी त्याचं उत्तर मी दिलं त्यांचा अनेक नेता उत्तर मला एका पत्राच्या वारमधून मला काहीतरी खंडणी आणि अशा गोष्टी बोललेत तर त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करावा आणि त्याची माहिती घ्यावी माहिती घेऊन बोलावं त्यांनी बोलल्यामुळे मी बोललो आणि आमच्याकडे दोन लांडगे आहेत तर त्यांच्याबद्दल परत एकदा पुन्हा असं वाटतं की काय बोलतो का ते काय पण कुठल्या सरावरती बोलतात तर ह्याच्या पुढे मला असं वाटतं त्यांना उत्तर देणं त्यांचं नाव घेणं एवढ्या लायकीचे पण नाहीये खरं मी बोलण्याच्या ओकामध्ये माझा वाढदिवस होता ती तारीख चुकीची होती व्यासपीठ चुकीचं होतं मी बोलण्यासोबत बोललो खरं मी कोणाच्या भावना दुखवल्या असतो दिलगिरीत करतो पुन्हा अशा भावने आवर घालेन खरं पहिल्यांदा असं का घडलं की तुम्ही प्रत्येक वेळेला खालच्या ठिकाणी तुम्ही टीका करा माझ्यावरती टीका नक्कीच करा मला बरं वाटेल टीकेतून मी काहीतरी मी काहीतरी सु... चुका सुधारून पुढे प्रयत्न खरं तर चुका काय दाखवा मी चुकतच नाही खरं मला सांगा की बा शिवाजी पाटील हे तुमचे चुकते मला सांगा आज मी शक्ती मार्ग भक्ती मार्ग आणि हा एवढा मोठा मार्ग आपल्या तालुक्यात विकासाला होतो तर तुम्ही <San> मला एक सांगा आजपर्यंत चंदगड विधानसभेमध्ये तुमच्या घराण्यात तीन वेळा आमदारकी आली गडन भागात तीन आमदारकी आली आजरात एकदा आमदारकी आली ह्याच सगळ्या आमदारांनी मिळून चंदगडमध्ये कुठला हॉस्पिटल आणलं का कुठली इंडस्ट्री आणली का कुठली एक अम्बुलन्स तरी आणलं का की कुठला रोजगार आणला का कुठल्या शैक्षणिक संस्था आणल्या का की कुठल्या काय आणलं म्हणजे का आणि आम्ही जेव्हा करतो तेव्हा तुम्ही आम्हाला करू पण देत नाही विरोध करा खरं माझ्या विकासाच्या आड कोणी येऊ नका तर जनता तुम्हाला खरोखर सांगतो प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला ही णार ना नाही ना ना आणि जनतेला तुमच्याबद्दल सगळ्या भावना पोचलेल्या आहेत तुम्ही कुठली आंदोलन करता तुमचे सात का आठ आंदोलन बघितली तुम्ही तेवढे ठराविकच सतरा अठरा जण ती जी आपली टोळी झालेली आहे ती टोळी एकत्र येतात आणि मी सगळे रक्त सांडू आम्ही होऊच देणार नाहीत अशा भाषा करता चंदगडच्या जनतेला ज्या आशेने मला एक मुंबईत राहून सुद्धा मला जेव्हा ग्रामीण भागातून मला एक आमदारकी दिले आणि माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्या जनतेच्या विश्वासाला मी कुठेही चढा जाऊ देणार नाही एवढं गांभीर्याने काम करतोय आणि माझं एकच स्वप्न आहे की जिल्ह्यात Vamos a सगळ्या नेत्यांनी असं बोललं झालं की राजुष शेट्टीला कोणी अजून बोललं नाही मी पण त्यांचा आदर करत होतो कारण राजुष शेट्टी साहेबांना पुन्हाही विनंती करतो शेट्टी साहेब माझा काय चुकता सुद्धा मला मार्ग दाखवा सांगा सल्ला पण घेईन खरं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाच्या आड तुम्ही येऊ नका आणि सगळ्यांनी एवढेच मी एक समज देऊ इच्छितो की विकासाच्या आड जो येईल तो राजकारणाबद्दल मला वाटत नाही पण टिकेल म्हणून मी आज दिलगिरी करण्यासाठी बोललो की मला बोलायच्या चौकामध्ये मला जेणे जेणे मला टीका घाणे केली आणि तरी सुद्धा मी बोलायला बोललो मी करता पाच तारखेला एक विषय शेवट राहू शेट्टी मला तुम्हाला विनंती आहे आपण शेतकरी संघटनेचे नेते मी असं नाही की तुमचा आदर नाही करत मी तुमचा खूप आदर करतोय तुम्ही वीस वर्षे पूर्वीचे जे राजू शेट्टी साहेब होते मला पुन्हा ते राजू शेट्टी मला बघायचे आहेत जे शेतकऱ्यांच्या प्रति भावना अतिशय प्रामाणिकपणे काम केलेत अतिशय शेतकऱ्यांना चांगला भाव मिळून दिलात तर त्यानंतर तुमचे ज्या शेतकरी तुमचे क्षेत्रात तुमचे सहकारी मित्र होते त्या तुमचे सगळेच नेते मंडळी तुम्हाला सोडून का गेलेत एक तो प्रश्न आणि सोडून गेले तर ठीक आहे तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे मला त्याच्यामध्ये बोलायचं नाही खरं आता आमची दौलत कारखाना जो दहा वर्ष बंद पडला तो का बंद पाडला कारण तुम्ही चा का चालू करायसाठी पुढारीपणा का नाही केला ते वर्ष तुमच्या हयातीमध्ये एकोणचाळीस वर्ष कुठल्याही सहकार क्षेत्रातला कारखान्याचं अग्रीमेंट होत आहे का त्याबद्दल तुम्ही का नाव आवाज हा दुसरा प्रश्न आणि कारखान्याची थकीत देणी देण्याचे मान्य करून सुद्धा हा करार झाला तो करार करून शेतकऱ्यांची जी थकीत बिलं बाकी आहेत त्यासाठी तुम्ही का आवाज न उठवला आपल्या तालुक्यात पण आपले नेते मंडळ ने तुमच्या सहकारी आहेत त्यांनी का नाही आंदोलन केलं त्याचं मी तुम्हाला उत्तर द्या नव्वद कोटी शेतकऱ्यांचे थकीत लोक आहेत त्या नव्वद कोटीचे दोनशे कोटी होतील आणि हा मी लढा पुढच्या ह्या येणाऱ्या गणपतीच्या उत्सवमध्ये माझी तारीख आणि वेळ आपल्याला कळवीन त्यावेळी मला मदत करावी आणि कारखानगिरीच्या विरोधात नाही तर कारखाने चुकीचे वागले आणि त्या संदर्भात मला आवर्जून बोलायचं की आपली मदत व्हावी हीच आपण ठेवतो आणि येणारा भविष्य सांगतो चंदगड हा विधानसभा हा मेडिकल हब असेल शैक्षणिक हब असेल आणि पर्यटन पर्यटनचा हब असेल आणि रोजगार इंडस्ट्री हे काय असेल मी बोलण्यापेक्षा करून दाखवणार थोडी क्षमता आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल मला थोडा अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका